स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 12 मार्चच्या भागात काव्याचा जीवाला नंदिनीचा नवरा म्हणून वावरताना बघून संताप होत असतो. काव्या बाथरूममध्ये जाते आणि शॉवर खाली उभी राहते. तितक्यात पार्थ येतो आणि तिच्या अशा वागण्यावरून तिला ओरडतो. तुम्ही आल्या दिवसापासून सगळ्यांशी उद्धटपणे वागताय, असं वागणं योग्य नाहीये. मान्य आहे जे काही घडलंय ते विचित्र घडलंय, त्याचा त्रास आम्हा सगळ्यांना होतोय, पण आम्ही शांतपणे हे सगळं हाताळतोय, यावर काहीतरी मार्ग निघेल असं पार्थ म्हणतो. त्यावर काव्या पार्थकडे डिवोर्स मागते. लग्न करताना गावकऱ्यांसमोर तुम्ही हेच म्हणाला होतात की इथून निघूया आणि मग काय तो निर्णय घेऊया. माझी ताई ऐकत नाहीये, पण तुम्ही तरी ऐका असं म्हणत हात जोडून काव्या पार्थला विनंती करते. माझं ज्याच्यावर प्रेमच नाहीये त्या व्यक्तीसोबत मी संसार करूच शकत नाही असं ती म्हणते. दुसरीकडे या सगळ्या विचाराने जीवा बारमध्ये जाऊन दारू पितो, तर तिकडे रम्या पार्थला टेरेसवर कॉफी नेऊन देते आणि घडल्या प्रकाराची त्याला पुन्हा एकदा जाणीव करून देते. ती त्याचा हात धरते, तितक्यात तिकडे नंदिनी येते आणि हे सगळं काव्याला अजिबात आवडणार नाही असं म्हणते. दुसरीकडे नंदिनीच्या आईला वाईट स्वप्न पडतं, तर काव्यासुद्धा झोपेत डचकून जागी होते. नंदिनी पाणी आणायला खोलीच्या बाहेर येते तेव्हा जीवा दारू पिऊन घरी येतो. त्याला धड उभं राहताही येत नाहीये हे बघून नंदिनी त्याला सावरायला जाते. आईपासून ते त्याला लपवून खोलीमध्ये आणते. मालिकेच्या आगामी भागात नंदिनी जीवाला काढा बनवून देते. दारू हे सगळ्यावरचं सोल्युशन नाहीये असं ती म्हणते. तर काव्या डिवोर्ससाठी वकील शोधत असते, तेव्हा तू या लग्नाला एक चान्स दे असं नंदिनी म्हणते. मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहावर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.